शुभ दुपार सगळ्यांना. बघा कसलं कडक ऊन पडलेलं आहे आणि कडक उन्हामध्ये मस्त आपलं चाललेलं आहे रोट्या बनवायचं. तर आता रोट्या बनवते आणि पोरांना जेवायला घेतले बरं का. त्यांनी त्यांनी स्वतःच घेतले आज. आज मी काय वाढलेलं नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे का बाहेर काम चालू होतं. त्या भिंतीच्या सगळ्या शेजारने आहे ना माती लावली, सगळी माती लावली. भर टाकायची लय गरज होती, कारण आहे ना आता पावसा पाण्याचे दिवस आहेत, तर त्याच्यामुळं ते भर टाकणं लय जरुरी होतं. तर आज सुट्टी होती पोरांना, तर ते सुट्टी असल्यामुळे आहे ना त्याला काय केलं आहे मी, भर टाकायचं आहे. हे काय जेवण चाललेलं आहे पोरांचं, तर ते भर टाकून घेतले. माती तिथलीच काढायची आणि तिथंच लावली अशी मस्त. तर ते माती लावल्यामुळं काय आहे ना वाचलं घर, म्हणजे कसं पावसा पाण्याचं पाणी मग भर ते माती नाही का बरं टाकले. तर चला आता हे काय चाललं आहे स्वयंपाक माझा. पाणी मरत नाही हो घरामध्ये. आणि आता ह्या का स्वयंपाक म्हणलं काय करावं काय करावं, स्वयंपाकाचं काय केलेलं नाही आहे मी जास्त. स्वयंपाकाच्या फक्त हे बघा अशा रोट्या चालल्यात आता, अशा बनवायच्या गरमागरम आणि असं जेवायला घालते पोरांना. आणि मी बनवते ह्या का रोट्या. रोट्या बनवायचं चाललंय. रोट्या बनवल्या आणि ह्या का अशी मस्त रात्रीची कढी, तुम्हाला माहिती ना कढी होती, आणि आत्ता बनवलेली आहे जस्ट ह्या काही चटणी. चटणी बनवली, चटणी ह्या का चटणीशिवाय जेवण नाहीत बरं का इकडं. हां, अशा चटण्या बनवायच्या आणि चटण्या असले का नाही जेवण अगदी एक एक नंबर मस्त. ह्यात काय काय टाकले सांगू का मी? सांगते तुम्ही बनवा, कुणाला खायचं असेल तर बरं का, नाही तर म्हणसाल की आम्ही तर नाही खात आणि कशाला सांगते. तर तसं काय नाही. हे बघा ह्याच्यात टाकलेलं आहे हिरवी मिरची, लसण, असं सांगते तुम्हाला, 2 टमाटर, 1 कांदा, 2-3 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं नमक, अर्धा चमचा नमक टाका आणि फक्त मिक्सरमध्ये असं फिरवून घ्या आणि मग तुम्ही खाऊन बघा. हां, तर कसं वाटतं रिशू सांगल?
एक नंबर.
चटणी छान वाट.
या जेवायला.
हां, चटणी छान वाटते ना?
एक नंबर.
रोहन तू बता अब.
ये जेवायला एक नंबर चटणी बनली है, मस्त.
मस्त म्हणली ना?
हा.
छान म्हणली ना?
हा.
ते काय चाललंय काय रोहनचं पण. हे काय दही, चटणी, रोटी, कढी घेतलेली आहे आणि या सगळ्यांनी जेवायला ह्या का मस्त चटणी. आजच्या जेवणाला चटणी बरं का, संडे स्पेशल. आणि तुम्हाला माहिती आहे आज काय आहे, श्रावण महिन्याचे दिवस चालू आहेत. तर ते श्रावण महिना चालू असल्यामुळं काय आपण खात नाही, काय नाही काय नाही. तर चला या आता रोट्या बनवते मी मस्त. काय पोरं लागले जेवायला.
जेवणं चालल्यात पोरांची छानपैकी. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. हाय करते, बाय करते रे.
बाय.